नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी कोणतंही वाटण न वापरता मोड आलेल्या मुगाची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत आणि 2 ते 3 कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्यामुळे छान अशी चव येते. आणि इथे आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा जिरे, 2 चिमूटभर हिंग. तर इथे आता कांदा आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण 3 ते 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे कोणतंही वाटण न करता आपण ही भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते आणि अगदी झटपट तयार होते. तर इथे आपण लसूण ठेचून वापरलेला आहे. तर इथे आता कांद्याचा साधारण रंग बदलल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो, तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो अगदी एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे घरगुती लाल तिखट 1.5 चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता मसाला आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाला आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा, टोमॅटो आणि मसाला परतवून झालेला आहे आणि आता इथे मोड आलेले मूग आहेत ते आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता हे मोड आलेले मूग आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे प्रथम पाण्याचा वापर न करता फोडणीमध्ये आपण मूग परतवून घेणार आहोत. तर अगदी 1 मिनिटभर आपण मूग फोडणीमध्ये परतवून घ्यायचे आहेत. कोणतीही भाजी परतवताना पाण्याचा वापर न करता भाजी 1 मिनिटभर आपण परतवून घ्यायची, म्हणजे छान चविष्ट अशी भाजी तयार होते. तर इथे 1 मिनिटभर आपण भाजी मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजी परतवून घेणार आहोत. तर इथे आता भाजी परतवून झालेली आहे आणि आता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे छान तर्रीदार अशी भाजी तयार होते. तर इथे साधारण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर भाजी शिजण्यापुरता आपण इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे तुम्हाला कितपत भाजीमध्ये रस्सा किंवा तुम्हाला सुकी भाजी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण भाजी शिजण्यापुरतं आपण पाण्याचं प्रमाण ठेवलेलं आहे. तर इथे आता भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे आणि आता झाकण ठेवून आपण वाफेवर मूग छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता भाजीवर आपण झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण 1 ते 2 वेळा भाजीवरचं झाकण काढून भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेतलेली आहे. तर इथे आता आपली भाजी कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता छान असे मऊसर असे मूग शिजलेले आहेत. तर इथे आता आपण मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ.
तर इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत.
तर इथे ह्या भाजीला आपण कोणतंही वाटण न करता भाजी बनवलेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता मीठ टाकल्यानंतर आपण भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. तर अगदी झटपट तयार होणारी ही मोड आलेल्या मुगाची भाजी तयार झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.